ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. वाघोलीमधील Saint Joseph Convent School and Junior कॉलेजच्या मैदानावरती रविवारी एक आगळावेगळा जल्लोष बघायला मिळाला. निलेश तापकीर फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानं आयोजित विविध शालेय क्रीडा स्पर्धांमुळे परिसर उत्साहात न्हावून निघाला होता. विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांच्या उपस्थितीनं वातावरणामध्ये एक ऊर्जा संचारली होती. कार्यक्रमाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी सुमेरचंद अग्रवाल, रविकुमार अग्रवाल, कोमल अग्रवाल, मुख्याध्यापिका संगीता वानखडे, निलेश तापकीर, कुणालजी टिळक, संतोष लाला खांदवे तसेच मुक्ताताई जगताप, वेदप्रकाश शर्मा, सुनील खांदवे, कमल बडे आणि संजय कुमार शर्मा यांची उपस्थिती यावेळी होती आणि यांच्या उपस्थितीनं विद्यार्थ्यांचं मनोबल वाढलं आहे. 5, 8, 10, 14 आणि 16 वर्ष वयोगटामधील शेकडो विद्यार्थ्यांनी धावणे, hurdles, relay, tug of war अशा रोमांचक स्पर्धांमध्ये जिद्दीनं सहभाग घेतला. काही विद्यार्थ्यांनी वेगाची कमाल दाखवली तर काहींनी अडथळ्यांवरती मात करत आपल्या कौशल्यानं प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. सेंट जोसेफ कॉन्व्हेंट स्कूल, संत तुकाराम विद्यालय आणि PhD विद्यालयामधील विद्यार्थ्यांचा मोठ्या संख्येनं सहभाग झाल्यानं स्पर्धा अत्यंत रंगतदार आणि उत्साही ठरल्यात. वाघोली परिसरामधील मुलांसाठी निलेश तापकीर फाउंडेशनकडनं दरवर्षी आयोजित केला जाणारा हा क्रीडा सोहळा आता क्रीडा संस्कृतीचा मोठा उत्सव बनलाय. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि कर्तृत्वाची चमक कार्यक्रमाला अधिक प्रकाशमान करून गेली.
नमस्कार, माझं नाव निलेश पुरुषोत्तम तापकीर. या स्पर्धा प्रभाग क्रमांक 3 मधल्या महानगरपालिकेच्या तसंच जिल्हा परिषदेच्या शाळेच्या होत्या, ज्याच्यामध्ये विविध वयोगटातली मुलं अराउंड 2,000 ते 2,500 आसपास विद्यार्थी इथं आले आणि प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थ्याला आम्ही सर्टिफिकेट दिलं. त्याच्या मागचा मेन एकच उद्देश होता की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आहेत, जे त्यांचं व्हिजन आहे की येणाऱ्या आपल्या ऑलिम्पिकमध्ये इंडियामधून बरेचसे पार्टिसिपंट जायला पाहिजे, हा त्याच्या मागचा एक उद्देश होता. आणि दुसरा एक भावनिक असा उद्देश होता की मी स्वतः महानगरपालिकेमध्ये शिकलेला विद्यार्थी आहे, मी 19 नंबरमध्ये शाळा शिकलेलो आहे, तर तो एक माझा एक वेगळा भावनिक नातं, पण तो एक वैयक्तिक भाग होता. असं रिले झालं, 100 मीटर रनिंग झाली, त्याच्याबरोबर टग ऑफ वॉर झालं, अशा बऱ्याचशा उपक्रम झाले. विद्यार्थ्यांनी खूप आनंद घेतला आणि त्यांची यथायोग्य आम्ही सुविधा इथं केली होती, चहाची, नाश्ता पाण्याची, जेवणाची. त्यांचे पालकही आले होते. म्हणजे मला याच्यामध्ये उत्सुकता ही वाटली किंवा आनंद हा वाटला, विद्यार्थी तर त्यांच्या मेडलसाठी किंवा सर्टिफिकेटसाठी येतात उत्साहासाठी, पण पॅरेंट्स त्यांना उत्साहित करण्यासाठी उपस्थित होते त्यांचा वेळ काढून. हा सगळ्यात मोठा त्याचा मागचा भाग आहे. म्हणजे त्याच वेळेस एखादा व्यक्ती घडतो, स्पोर्ट्समॅन ज्यावेळेस त्याच्या मागं सॅक्रिफाईस करणारी त्याची फॅमिली असती. आजपर्यंतचा हा इतिहास आहे. मध्ये वेद प्रकाशजी शर्मा म्हणून आहेत, ज्यांना आता जिओ गीताचं महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बनवलेलं आहे. गीताच्याबद्दल प्रबोधन करणं ही त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. त्याचबरोबर कुणालजी टिळक जे भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आहेत भारताचे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक संतोष लाला खांदवे, त्याचबरोबर मुक्ताताई जगताप ज्या माजी नगरसेविका होत्या, त्याचबरोबर विविध मान्यवर हिंदुत्ववादी लोक, कारण की मी भाजपाला जुडलोय तर हिंदुत्ववादी लोकही माझ्याबरोबर जुडलेली आहेत, अशी सगळी लोक मग इथं आली होती. आणि कार्यक्रमाचा केंद्रबिंदू हा विद्यार्थी आणि स्पोर्ट्समनच होते. हे सगळे तिथं त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आले होते. प्रमुख पाहुणे जर तुम्ही विचारलं तर माझे विद्यार्थीच होते आणि स्पोर्ट्समनच होते, जे समोर पण आता तुम्हाला खेळताना दिसत आहे. आम्ही तर बघे होतो, बघेची भूमिका घेणारे होतो. महिन्यापासून मी लोकांना आधार कार्ड नवीन काढून देणं, आधार कार्ड पॅन कार्डला लिंक करणं, नवीन पॅन कार्ड काढून देणं, ड्रायव्हिंग लायसन काढून देणं, त्याचबरोबर आपली जी केंद्राची योजना आहेत त्या तिथं उपलब्ध करून देणं आणि ते पण फ्री ऑफ कॉस्ट हे सगळं काम मी आत्ता तिथं करतोय. त्याच्यामध्ये जे काही चार्जेस असतील तर ती माझी टीम ते चार्जेस भरते. मिनिमम चार्जेस म्हणजे साधारण रेशन कार्ड काढायचं तर त्याला 75 रुपयेच खर्च आहे, पण रेशन कार्ड काढणं ही त्यांच्यासाठी मोठी टास्क असती, ती आपण त्यांना इझी करून दिलेली आहे. म्हणजे माझं काम जे आहे ते घराघरापर्यंत पोहोचलेलं आहे, त्याच्यामध्ये काय अडचण नाहीये. आणि मी कोणतं पद मिळावं यासाठी हे काम करत नाही, आजपर्यंत पण करत आलोय, याच्या पुढेही करल. असं नाही की इलेक्शन आलं आणि मी इथे येऊन उभा राहिलोय. तुम्ही माझं कारकीर्द बघा, माझं फेसबुक बघा, सोशल मीडिया बघा, बऱ्याचशा वर्षापासून कार्यरत आहे. त्याच्या मागचा उद्देश की मला काहीतरी मिळावं हा नाही, पण समाजापर्यंत आपण शेवटच्या तळागाळापर्यंत पोहोचलं पाहिजे. हे पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे की माझ्या योजना खालपर्यंत जाऊन द्या, त्याचा एक दुवा म्हणून मी काम करतोय. गेलं तर 70 to 80% हा भाग हा नवीन आहे. नवीन म्हणण्यापेक्षा तो ग्रामपंचायतमध्ये होता, आत्ता तो पहिल्यांदाच महानगरपालिकेमध्ये आलाय. त्यामुळे कोणत्याच पक्षाला इथं काय अंदाज करता येणार नाही किंवा कोण इथं दावा नाही करू शकत. जो काम करेल तोच इथं दावा करू शकतो. करेल की अशाच उमेदवाराला तुम्ही निवडून द्या जो तुमच्याबरोबर जाता येता तुम्हाला भेटू शकतात, त्यांना तुमची अडचणी ते सोडवू शकतात. कधीही फोन केला तर तो उचलेल, जरी उचलला नाही तर तसा रिव्हर्स कॉल येईल. कारण की बऱ्याचशा ठिकाणी पाहिलं की परीक्षा आल्यानंतर ना एकच महिना अभ्यास करतात, तर अशा विद्यार्थ्याला निवडू नका. मग तो कोणता विद्यार्थी निवडायचा हे किंवा कोणता कॅन्डिडेट निवडायचा हे जन सामान्यांचं काम आहे आणि त्याच्यामध्ये आमचा प्रभाग खूप हुशार आहे.
निलेश तापकीर जी भारतीय जनता पार्टी के एक बड़े ही कर्मठशील और जुझारू नेता हैं. ये आने वाले कारपोरेट चुनाव में भाजपा के प्रत्याशी हैं, विमान नगर और लोहगांव से. नीलेश जी हमारे ही बिल्डिंग में रहते हैं, इनको मैं बहुत नज़दीक से जानता हूं और इतने सोशल वर्क में इतना ज़्यादा इनका योगदान है कि वह मतलब शब्दों में वर्णन नहीं किया जा सकता. इतने जुझारू नेता हैं, कभी भी किसी भी वक्त किसी भी व्यक्ति को जो भी आवश्यकता होती है ये तुरंत वहां पहुंचते हैं. और आने वाले चुनाव में हम लोगों की सभी की हार्दिक इच्छा है कि ये भारी मतों से विजयी हों और एक अच्छे कारपोरेटर बन के अपने लोगों की सेवा में अपना जो है बहुमूल्य समय दें. और इसी शुभेच्छा के साथ मेरी शुभकामना है इनको और ये आगामी चुनाव में भारी मतों से विजयी हों और यही मेरी इच्छा भी है. और हम जनता से भी यही कहना चाहेंगे कि ये जनता देख रही है वो इस ऐसे जुझारू नेता का साथ दें जो आने वाले समय में चुनाव जीत के लोगों के एक रूट तक पहुंच सके और लोगों का भला कर सके, लोगों की समस्याओं को सुन सके. इसी शुभेच्छा के साथ जय श्री राम.
अमोल उदमले, सी 24 तास, पुणे.